रामकृष्ण हरी. आपण कालच विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत यांच्याविषयी कालच बोललेलं आहे. हे जे आहेत ना, हे पिल्लावळ कितीपर्यंत जाऊन हे भोबं भोगतात, आपण ह्यांचं भुंकणं काल आपल्या समोर मांडलं सुद्धा आहे. पण आज जी आपली भाषा नेहमी संयमी असते, आपण ती संयमी भाषा सोडायला मित्रांनो आज भाग झाले आपल्याला. बघा, झालंय असं की काल संजय राऊत काय बोलले होते की ये हादसा किसी भी देश में हो सकता है, सावधान रहिए, भारत माता की जय, वंदे मातरम. आणि त्यांनी खाली BJP आणि इंडियन BJP त्यांनी असं लिहिलं होतं. म्हणजे जो काय नेपाळ आज जळतोय, नेपाळची जी आज अवस्था आहे, जे आज संकट नेपाळची जनता फेस करते, नेपाळची जी जनता हे भोगते, हे सगळं काही आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडवायचं आहे आणि घडवायची प्लॅनिंग संजय राऊत करत आहेत का, आपण याविषयीच काल बोललो होतो. पण यावरती विषय थांबेल आणि ह्या सगळ्या ह्या नालायक लोकांचं जी काही प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती कधी उघडी पडेल, म्हणून आमचा या लोकांवरती बोलायचा हेतू असतो. कारण लोकांना यांच्यावरचे व्हिडिओ सुद्धा पाहावेसे वाटत नाही, या लोकांचं नाव सुद्धा घ्यावंसं वाटत नाही. पण हे लोक नेहमी विष पेरायचे कामं करतात. हे लोक नेमकं समाजामध्ये अशांतता कशी माजेल, लोक अशांत कसे असतील, यांचं याकडे लक्ष असतं. षंढासारखं राजकारभार केला यांनी, यांना लोकांसमोर जायला तोंड नव्हतं, पण लोकांनी यांच्या पार्श्वभागावरती फटके मारून यांना घरी बसवलंय. अजूनही यांच्या पाठीमागे फटके पडतच आहेत. काल उपराष्ट्रपती निवडणुकीच्या वेळेस यांचेच 15 लोकांनी यांना मत केले नाहीत. यांची ही अवस्था अशी आहे. जर यांना तर उभा केलं गल्लीमध्ये तर यांच्या घरातली मतं यांना पडणार नाहीत. पण हे सरकार उलथवण्याच्या गोष्टी करतात. कारण काय, ह्या लोकांना भ्रष्टाचार करायची सवय आहे, या भ्रष्टाचाराला आळा बसलाय, ही यांची खदखद आहे. आता एक kiran mane नावाचा एक नालायक मनुष्य काल तो फेसबुक पोस्ट केला होता. आता किरण मानेविषयी तुम्हाला मी पहिलीची गोष्ट सांगतो. kiran mane हा एक TV serial कलाकार आहे. मुलगी झाली हो ह्या मालिकेत हा काम करायचा. ह्या मालिकेमधून याच्या ढोपरावरती लाता मारून याला बाहेर काढलंय आणि त्याच्याच सहकार्याने सांगितलं की ह्या मालिकेतून बाहेर काढण्याचं कारण म्हणजे काय, ह्या हरामखोराचं आपल्या सहकलाकारासोबत जे काही यांची वागणूक होती, यांचं असभ्य वर्तन होतं, याची भाषा ही असभ्य होती, म्हणून त्याला त्या मालिकेतूनच फटके मारून बाहेर काढलं आणि याला परत शिवसेना ओबीटीमध्ये घेतलं.
संजय राऊतांनी याला आपलंसं करून घेतलं की अरे ह्या एक बंदा है अपने स्टाईल का है, ये बंदा है अपने कॅटेगरी का है. कारण शेवटी विचार हे विचाराकडे वळतात, यांचे असेच घाण विचार आहेत, म्हणून हा घाण विचार असलेला व्यक्ती परत इकडे येऊन त्यांच्या मोहमायेमध्ये फसून आता तो देशाच्या विरोधामध्ये तो गोष्टी करतोय. त्या गोष्टी मित्रांनो निंदनीय आहेत. तुमचा राग हा सरकारवरती आहे, तुम्ही सरकारला बोला. पण आता हे बोलतो काय तुम्ही, एक वेळेस तुम्हाला मी तो ट्विट यांना जे फेसबुक केलेलं आहे, फेसबुक पोस्ट, तुम्हाला ते मी वाचून दाखवतो मित्रांनो. डुक्कर पिल्लावळांनो, डुक्कर भक्त डुक्कर पिल्लावळींनो, नेपाळ बघताय ना, आपल्याकडे फरक इतकाच असेल की रंगा बिल्ला अनाजी पंतासोबत तुम्ही हे पिसले जाणार, सुट्टी नॉट. आता जे पहिलं वाक्य आहे, भक्त डुक्कर पिलावळीनो, नेपाळ बघताय ना, आता जे काही भाजपला मतदान करतात, जे काही महायुतीला मतदान करतात, जे काही हिंदुत्वावरती आपला विश्वास आहे म्हणून त्या लोकांना साथ देतात, हे असे सगळे भक्त डुक्कर पिलावळी आहेत असं ह्या किरण मानेंचं म्हणणं आहे. आणि तुम्ही नेपाळ बघताय ना, आता जी काही नेपाळची अवस्था आहे तुम्ही ती अवस्था बघताय ना, असं हा या ठिकाणी विचारतोय. आपल्याकडे फरक फक्त एवढा असेल, आपल्याकडे फरक काय असणार आहे, त्या ठिकाणी सर्वांना पिसलं होतं, पण या ठिकाणी असं होणार नाही. जी काही आता या ठिकाणी रंगा बिल्ला हे कोण आहेत, अनाजी पंत कोण आहेत, यांच्या सोबत तुम्ही सुद्धा सगळे पिसले जाणार, सुट्टी नॉट. तुम्ही सगळे कोण? भक्त डुक्कर पिलावळीनं म्हणजे कोण? म्हणजे ज्या लोकांनी या लोकांना मतं केलेत, यांच्या तोंडावरती यांना आदळून टाकलं मुंबईच्या त्या पतपेढीमध्ये सुद्धा, यांना विधानसभेला ह्यांना लोकांनी धुटकारलं. आता जे परत BMC आहे यामध्ये तर यांची अवस्था हीच होणार आहे. अहो, ज्या लोकांची नियत साफ नाही त्या लोकांविषयी आपलं बोलण्याचा हेतू नसतो, पण ह्या लोकांना बोलल्याशिवाय कळत नाही आणि ह्या लोकांचे कारनामे हे लोकांसमोर आले पाहिजे मित्रांनो. आता हे जे काही वक्तव्य आहे यांचं, हे वक्तव्य डायरेक्टली देश पेटवण्याचं आहे, राज्य पेटवण्याचं आहे, ही सत्ता उलटी पालटी करण्याचं आहे. अहो, हे लोक कोण आहेत? ह्या लोकांनी हिंदुत्वावरती मतदान मागून, भाजपच्या भरोशावरती मतदान मागून यांनी भाजपसोबत वैचारिक गद्दारी केली आणि हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि हे सोडून पिलावळ सगळी बाहेर आली. आणि नंतर या लोकांना यांची जागा हे लोकांनी दाखवली, यांच्याच सहकार्याने दाखवली. त्यानंतर आता ह्या विधानसभेला लोकांनी यांची जागा दाखवली, 100 पैकी फक्त 20 यांचे लोक निवडून आले. पण या लोकांना आता एवढा गर्व फुटला, एवढ्या गोष्टी ह्या बोलू लागलेत, लहान तोंडी मोठा घास घ्यायचा कसा असतो हे आता घेत आहेत.
हा महाराष्ट्र शांत आहे. महाराष्ट्र या मुख्यमंत्र्यापासून ह्या PM Modi पर्यंत सर्व लोकांपासून हा संतुष्ट आहे आणि हा लोक यांना सुद्धा सपोर्ट करतात, लोक यांना मानतात, लोकांना यांचे विचार आवडतात. कारण लोकांना माहित आहे की यांचं मागे पुढे काहीच नाही, हे लोक फक्त देशासाठी जगत आहेत आणि कार्य करत आहेत. आज मोदी आहेत म्हणून एवढं सुरळीत चाललंय. हे लोक नेहमी महाराष्ट्र आणि भारत पेटवायला उठलेलेच आहेत. आता भारतामध्ये लोकांना संविधानाच्या विरोधामध्ये कसं उभा करता येईल, लोकशाहीच्या विरोधामध्ये कसं उभा करता येईल, यासाठी यांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत. इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये लोकांना उभं करून बघितलं, संविधानाचे पुस्तकं हातामध्ये घेऊन त्यांच्याच विरोधामध्ये लोकांना उभं केलं. प्रत्येक वेळी दंगली घडवायचा प्रयत्न केला गेला, पण या ठिकाणी लोक हे सगळे लोकांना समजतंय, लोक ज्ञानी आहेत, लोकांना ह्यांचे डाव कळतात, म्हणून आतापर्यंत देश आणि महाराष्ट्र हा पेटला नाही. पण हे वारंवार पेटवायचा प्रयत्न करत आहेत, हेही विसरून चालणार नाही मित्रांनो. आता नेपाळमध्ये जी अवस्था चालली आहे तिथं ते सत्तापलट झालेला आहे, तो इथं यांना करायचा आहे. अहो तुम्ही वैयक्तिक बोला, तुम्ही बोलताय काय? भक्त डुक्कर पिलानो, नेपाळ बघताय ना, आपल्याकडे फरक इतकाच असेल की रंगा बिल्ला अनाजी पंतासोबत तुम्हीही पेसले जाल, सुट्टी नॉट. हे कोणत्या लोकशाहीची भाषा हो? ही कोणत्या संविधानाची भाषा आहे? फुले शाहू आंबेडकरांचे आमचे वारस आहे म्हणणारे हे लोक, फुले शाहू आंबेडकरांचे विचार असे होते का? कधी आंबेडकरांनी, फुलेंनी, शाहूंनी कधी असल्या नीच स्तरावर जाऊन बोलले का की आज हे लोक एवढ्या नीच स्तरावर जाऊन बोलतात? आता ह्या kiran mane नावाच्या माणसा इस्माच्या विरोधामध्ये अखिल भारतीय जर संघटनेसह केसेस केलेले आहेत, पण असेही पिलावळ आहे ना रस्त्यावरती फिरायला नको आहेत मित्रांनो. त्यांच्या पार्श्वभागावरती फटके हल्ले पाहिजे. हे काम शासन करेल तर आम्हाला आनंदच होईल, पण हे भक्त डुक्कर पिलावळ म्हणून नेपाळसारखं बघताय ना इथपर्यंत ह्या गोष्टी बोलतात. म्हणजे जे काही भाजपला मतं करतात, जे काही अजित पवारांना मतं करतात, जे काही शिंदे साहेबांना मतं करतात, ते सगळे यांची अवस्था अशी होणार आहे का? तुम्ही ह्या लोकांना मारणार आहेत का? तुम्ही ह्या लोकांना पेटवणार आहेत का? तुम्ही ह्या लोकांना रस्त्यावरती आणणार आहेत का? नेमकं तुम्हाला महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे का नाही? अहो महाराष्ट्रामध्ये अनेक मुद्दे आहेत, तुम्ही मुद्दे घेऊन सरकारला वेठीस धरा. शेतकऱ्याचे मुद्दे आहेत, तरुणाचे मुद्दे आहेत, बेरोजगारी आहे, तुम्ही हे मुद्दे घेऊन सरकारला धारेवर धरा. पण तुम्ही धारेवर धरायचा प्रयत्न करताय काय? फक्त आता आपल्या पोळ्या भाजल्या नाहीत, आपले दुकानं बंद पडणार आहेत. आता हे आपले दुकानं आपल्याला चालू करायचे आहेत, पण करायचं काय? सरकारला खाली पाडलं पाहिजे.
तुम्ही कितीही प्रयत्न करा पण ह्या गोष्टी पॉसिबल नाहीत. त्याच याच्या पोस्टवरती खाली लोकांनी याची IMI काढली आहे, त्यांना वाचून बघावं ते, मग कळलं किती आपण खरं आणि किती चुकीचं बोललोय ते. लोक शांत आहेत. भारतामधील आपल्या महाराष्ट्रामध्ये लोक हे संयमी आहेत, कारण इथं वारसा आहे तो वारसा हिंदुत्वाचा आहे आणि हिंदुत्ववादी आहेत म्हणून ते शांत आहेत. तुमच्याकडे जे तुम्ही भरलेत ना सगळे, हे सगळे अशाच मानसिकतेचे लोक आहेत. त्यांना आपल्या मालिकेतून अर्ध्यामधून लोकांनी हाकलून लावलं, कारण हे सहकारी महिलासोबत यांची वागणूक ही चांगली नव्हती म्हणून. हेही विसरू नये लोकांनी, ह्या पण गोष्टी ध्यानामध्ये ठेवाव्या की हे ट्विट करते कोण, हे बोलते कोण, बोलणारा किती शहाणा आहे हे पण लोकांनी बघितलं पाहिजे. अरे या मूर्खांनी असे काही गोष्टी केलेल्या आहेत, यावरती शासन काय निर्णय घेणार आहे का नाही, की अजून परत असं महाराष्ट्र पेटवायचे यांच्या म्हणण्यानुसार. राऊतांनी जे काही हे kiran mane हे बोलतात, हे जर असं तर होत राहिलं तर अशांतता खरंच महाराष्ट्रामध्ये माजू शकते, कारण हे लोक अशा प्रवृत्त्या तयार करत आहेत. महाराष्ट्राला, भारताला धोका ह्या पाकिस्तानपासून नाही, त्या असल्या लोकांपासून धोका आहे, हेही विसरू नये. आता यावरती शासन काय निर्णय घेईल, असल्या श्वानाला कधी बंद करेल हे पाहावंच लागेल आपल्याला. तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतंय हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवा. एखादी चुकीचा शब्द गेला असेल सर्वांची जाहीर माफी आत्ताच मागतो. रामकृष्ण हरी.